नमस्कार श्रोते हो, मी डॉक्टर प्रतिभा जाधव. रारंगढांग या प्रभाकर पेंढारकर लिखित कादंबरीचे अभिवाचन तुमच्यासमोर करते आहे. या कादंबरीतील भाग एक व दोन आपण बघूया. भाग एक. खाली दूरवर ध्रोंकार करत वाहणारी सतलज आणि पहाडावर नागमोडी रस्ता, वळणावर कुठंतरी रस्त्यावर पडत असलेली धबधब्याची धार, त्या खालून जाताना सगळं पाणी आत यायचं. जीप भिजून चिंब व्हायची. मागच्या बाजूला ठेवलेल्या सामानावर भिजलेल्या छतातून पाणी कितीतरी वेळ ठिपकत राहायचं. रस्ता अरुंद होता. खाच खळग्यांमुळं हादरे सतत बसत आणि प्रत्येक वळणावर गाडीतल्या सामानाची, माणसांची स्थिती खुळखुळ्यातल्या खड्यांसारखी होई. सिमला ते रामपूरपर्यंतचा प्रवास ठीक झाला, पण पुढं ताशी पंधरा मैलांचाही वेग राहिला नाही. टास्क फोर्स हेडक्वार्टर्सला पोहोचते तो एक वाजून जाणार आणि नाईन्थ फील्ड कंपनीपर्यंत तर रात्रच होईल. एका वळणावर ज्ञानचंदनं जीप बाजूस घेतली आणि थांबवली. साहब अभी आता हूँ. क्या हो गया? हमारे सुबेदार मेजर साहब की जगह है यह, सलाम करके आता हूँ. आजूबाजूला कुठं बरॅक नव्हती, तंबू नव्हता, मनुष्यवस्तीची कोणतीही निशाणी नव्हती. ज्ञानचंदनं दोन चार फुलं खुडून घेतली आणि रस्ता ओलांडून तो खाली उतरू लागला. विश्वनाथ गाडीतून उतरला. रस्त्याच्या कडेला उभा राहून पाहू लागला. पहाडामधून वाहणाऱ्या सतलजचं पाणी सूर्य माथ्यावर आल्यामुळं चकाकत होतं. ज्ञानचंद उतरत होता तो उतार धोक्याचा होता. जरा पाय घसरला आणि तोल गेला तर सतलजच्या रुपेरी प्रवाहातच कोसळायचा. उतारावर पायऱ्या खोदल्या होत्या. सरावानं ज्ञानचंद त्या भरभर उतरून खाली गेला. खाली थोड्याशा अंतरावर एका मोकळ्या जागी लहानसा दगडी चबुतरा बांधलेला होता. त्या चबुतऱ्यावर त्यानं फुलं ठेवली. क्षणभर तो स्तब्ध उभा राहिला. मग त्यानं सलाम केला आणि तो मागं वळला. पाहतो तो विश्वनाथ खाली आलेला होता. विश्वनाथनं जवळून चबुतरा पाहिला. त्यावर चुन्यानं सफेद अक्षरं लिहिलेली होती, सुभेदार मेजर प्रताप सिंग. यह है आपके सुभेदार मेजर साहब? हाँ जी. यहाँ क्या कर रहे थे? चलिए साहब, रास्ते में बताता हूँ, लंबी कहानी है. सुभेदार प्रतापसिंग मोठा राजा माणूस. हाताखालच्या लोकांवर जसा त्याचा वचक वचक तशीच मायाही. सहा फूट उंच, ताठ, मोठा करारी अन दिलदार माणूस. त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या माणसांचीही शान असायची. कंपनी रेझिंग डे करिता महिनाभर आधीपासून तयारीला सुरुवात व्हायची.
गाणी, कवायत, कसरत, लोकनृत्य सगळ्याचाच मोठा दणका उडून जायचा. ब्रिगेड कमांडर यायचे होते, त्यामुळं तर मोठी कसून तयारी चालली होती. महिनाभरात थोडीही विश्रांती नाही. प्रतापसिंगांनी हाताखालच्या लोकांचं तेल काढलं. रेझिंग डेला मोठा समारंभ झाला. प्रत्येक कार्यक्रम रंगला. ब्रिगेडियर खन्ना खुश झाले. बोलावून त्यांनी एकेकाची पाठ थोपटली. रात्री बडाखाना झाला. रमही होती. इतक्या दिवसांचा ताण संपलेला. कोणी जरा जादा घेतली, जेवले आणि मग बहुतेक सर्वजण बिछाण्यात पसरले. रात्री बाहेरून आलेली मंडळी परतल्यावर कॅप्टन साहेबांनी सुभेदारांना बोलावलं. दुसरे दिवशी पहाटे ट्रक दिल्लीला जायचा होता. त्यात सामान भरण्यासाठी फटीक पार्टी बोलवायला कॅप्टन साहेबांनी सांगितलं. सुभेदार साहेब म्हणाले, अब तो सब जवान सो गए तो उनको जगाइए. यह तो नहीं होगा साहब, चाहे तो कल सुबह सामान भर दूंगा. क्यों? एक महीने से काम कर रहे हैं, अब सोने दो उनको. मैं तो किसी को नहीं उठाऊंगा अब. सुबेदार साहेब, मैं ज़्यादा बोलना नहीं चाहता हूँ, उठाइए उनको, सामान जाना चाहिए. झालं. एकदा नाही म्हटल्यावर सुभेदार साहेब कुणाचं थोडंच ऐकणार. गरम मिजाजचा माणूस, शांत आहे तोवर ठीक, एकदा भडकला की संपलंच. कॅप्टनही गरम रक्ताचा तरुण माणूस. छोटी सी बात, पण त्यानं एकदम सांगितलं, यह काम नहीं होगा तो मैं आपको चार्जशीट कर दूंगा, आपकी खुशी. मैंने कह दिया सो कह दिया. दुसरे दिवशी सुभेदार साहेबांना चार्जशीट केलं गेलं नाही, पण एवढ्या छोट्या गोष्टीनं सुभेदार साहेबांच्या नावापुढं धब्बा लागला तो कायमचाच. आठ वर्षांपूर्वीची ही गोष्ट. सुभेदार साहेबांच्या बरोबरचे लोक पुढे गेले, काही मागून येऊन वर गेले, पण सुभेदार साहेबांना काही पुढचं प्रमोशन मिळालं नाही. सुभेदार साहेब रिटायर व्हायची वेळ आली तसं आपल्या कर्नल साहेबांनी एच क्यूला कळवलं की आता तरी त्यांना प्रमोशन द्या, यांचा रेकॉर्ड तो एक प्रसंग सोडला तर चांगला आहे, पुढं चांगलं राहील याची मी हमी देतो. हा पत्रव्यवहार चार महिने चालू होता. सुभेदार साहेबांची फार इच्छा होती की भले एका दिवसाकरता का होईना, पण निवृत्त होण्यापूर्वी आपण सुभेदार मेजर व्हावं, पण ते शक्य होईल असं काही दिसेना. शेवटी वाट पाहून सुभेदार साहेब निवृत्त होण्यापूर्वी रजेवर गेले. जाताना सांगून गेले, एच क्यूकडून खबर आली तर मला तार करा. त्यांची रजा संपत आली, पण एच क्यूकडून काही पत्र आले नाही. शेवटी कामावर हजर होण्यासाठी सुभेदार साहेब मुखेरियाहून निघाले. ज्या दिवशी सकाळी सुभेदार साहेबांनी मुखेरिया सोडलं त्याच संध्याकाळी घरी तार आली, प्रमोशन मिळालं, चार्ज घ्यायला लवकर या. घरी आनंदी आनंद. घरवाल्यांनी मोठी पूजा घातली, सगळे नातेवाईक घरी जमले. सुभेदार साहेबांची इतक्या वर्षांची इच्छा पूर्ण होणार होती. सुभेदार साहेबांना हे काही माहीतच नव्हतं. ते ड्युटीवर रुजू होण्यासाठी चाललेले. पुढच्या सीटवर ड्रायव्हर शेजारी ते बसले होते. आपण थांबलो होतो ना, तिथं ट्रक आला आणि एकाएकी स्टिअरिंग रॉड तुटला. रोड इंजिनसारखं ड्रायव्हरच्या हातातलं चाक गरगर फिरू लागलं. तो गडबडला, गाडीवरचा त्याचा ताबा सुटला. सुभेदार साहेबांनी त्याला धक्का दिला आणि बाहेर ढकलला.
ड्रायव्हर वाचला, पण ट्रक सहाशे फूट खाली सतलजमध्ये कोसळला. दोन दिवसानंतर सुभेदार साहेबांचं शव हाती लागलं. शेवटची ख्वाहिश अधुरीच राहिली. चार्ज न घेताच सुभेदार साहेब गेले. पण आम्ही सगळेच त्यांना सुभेदार मेजर म्हणतो. त्यांच्या चबुतऱ्यावर देखील लिहिलेलं आहे, सुभेदार मेजर प्रताप सिंग. ज्ञानचंद बोलायचा थांबला. विश्वनाथही विश्वनाथनेही काही विचारलं नाही. काही मिनिटं तशीच गेली आणि मग ज्ञानचंदने एकदम विचारलं, साहब एक बात बताइए, जब आदमी मर जाता है तो उसका क्या रहता है? प्रश्न अगदीच अनपेक्षित होता. विश्वनाथ काही बोलला नाही. तसं ज्ञानचंदचं पुढं ज्ञानचंदच पुढे सांगू लागला, त्या माणसाची राहते फक्त यादगारी, एक असा चौथरा, त्यावर सफेद अक्षर. साहेब, एक मैलाचे फरलांग आठ, पण इथं एका मैलात असे किती चौथरे उभे राहतील त्याचा हिशोब नाही. चढ आला. जीपच्या इंजिनचा आवाज वाढला. ज्ञानचंद गीर बदलला आणि तो सांगू लागला, साहब हम तो बुजदिल नहीं, जंग हमने भी देखा है. पण साहेब, लढाईत समोरच्या सैनिकाच्या हातात बंदूक तशीच आपल्याही हातात. तो तरी मारेल किंवा आपण मारू, पण इथं रोजच लढाई. कोणत्या तरी दगडावर तुमचं नाव लिहिलेलं कुठून तरी येऊन तो तुमच्या डोक्यावर कोसळेल. बसल्या जागी खेळ खलास. कोणत्याही वळणावर ब्रेक फेल होतील, रॉड तुटेल, ॲक्सल मोडेल, काहीही होऊ शकेल. एखाद्या वळणावर मृत्यू तुमची वाट पाहत उभा असेल. पटकन गाडीत चढेल, तुमच्या शेजारी येऊन बसेल, काही वेळ प्रवास चालू राहील आणि मग तो म्हणेल, चलो दोस्त, टाइम खत्म हो गया. आणि मग राहतं काय? एक चबूतरा यहाँ और गाव में अपने बाल बच्चे, बीबी और शायद बूढ़े माँ बाप. ज्ञानचंद एकाएकी बोलायचा थांबला. एका पाठोपाठ एक वळणं होती. गाडी सेकंडमध्ये घालून त्यानं गती कमी केली. वळणावर गाडी रस्त्याच्या अगदी कडेला यायची. खाली फेसाळत वाहणारी सतलज काही क्षण दिसायची आणि फिरून झाडाआड नाहीशी व्हायची. मघा ज्ञानचंदनं वर्णन केल्यासारखं तिचं रूप उग्र आणि भयावह दिसत नव्हतं. पलीकडे दिसणारा पहाड देखील प्रसंगी इतका कठोर, निर्दय होऊ शकेल असं वाटत नव्हतं. पण ज्ञानचंदनं सांगितलं ती वस्तुस्थिती असावी. ह्या सगळ्या रम्य सुंदर निसर्गाचं क्वचितच दिसणारं असं भयानक संहारक दुसरंही एक रूप असावं. इथं येणाऱ्या प्रत्येकाला एक ना एक दिवस त्याच्यासमोर जाण्या वाचून गत्यंतर राहत नसावं. पुढचे कितीतरी मैल कोणीच बोललं नाही. विश्वनाथ त्याच्या विचारात, ज्ञानचंद गाडी चालवीत, दोघेही आपापल्या तंद्रीतच प्रवास करत राहिले.
रारंगढांग भाग दोन. रस्त्याच्या उजव्या बाजूला थोड्याशा उंचीवर टास्क फोर्स हे हेडक्वार्टरच्या तात्पुरत्या बरॅक्स उभारलेल्या होत्या. त्यातल्या एका हटमेंटमध्ये ॲडमिनिस्ट्रेशन सेक्शन होतं. त्या पलीकडं रस्त्यापासून काहीसं अलग task force commander lieutenant colonel James Wright यांचं ऑफिस होतं. लेफ्टनंट कर्नल राईट यांचा मूळचा गोरावर्ण उन्हानं रापलेला होता. व्यक्तिमत्व सुखद होतं. सैन्याशी विसंगत वाटावं एवढं सौम्य होतं. फाईलमध्ये पाहत त्यांनी विचारलं, Lieutenant Vishwanath Mahendra? Yes sir. आजच तुम्ही कामावर रुजू होत आहात? Yes sir. बसा. सिमल्याला जॉईनिंग रिपोर्ट दिलात? होय दिला. ब्रिगेडियर गिल यांचीही भेट घेतली. गुड. बॉर्डर रोडला येण्यापूर्वी तुम्ही युनायटेड कन्स्ट्रक्शनमध्ये कामाला होता? होय. मग एवढी मोठी कंपनी सोडून बॉर्डर रोडकडे कसे काय वळलात? For better prospects. Colonel राईटने स्मित केलं. हे ठराविक उत्तर त्यांनी अनेकांच्या तोंडून आजवर ऐकलं होतं. प्रत्येक माणसागणिक ह्या उत्तराचा अर्थ भिन्न होता. युनायटेड कन्स्ट्रक्शन एवढ्या सुखसोयी आणि पगार तुम्हाला बॉर्डर रोडकडून मिळणार नाही. माझ्या आवडीचं काम करायला तरी मिळेल. I don't know तुम्हाला कसल्या कामाची आवड आहे. हिमालयात रस्ते बांधण्याची इच्छा आहे. का? इथल्या लोकांना त्या रस्त्यांचा उपयोग होईल, बाहेरच्या जगाशी त्यांचे संबंध येतील. हे काम उपयोगी आणि महत्त्वाचं आहे, नाही का? कर्नल राईटने एक वेळ लक्षपूर्वक विश्वनाथकडे पाहिलं. चोवीशीचा तरुण, विस्कटलेले केस कपाळावर आलेले, डोळ्यात एक अस्फुट स्मित दडलेलं, शब्दात प्रामाणिकपणा होता. खरोखरच एक चांगली नोकरी सोडून हा तरुण हिमालयात रस्ते बांधणं केवळ आवडतं म्हणून इथवर येतो आहे. त्याच्या मनात कुतूहल जागृत झालं. हिमालयात रस्ते बांधायचे एवढीच तुमची अपेक्षा असेल तर ती इथं पूर्ण होईल. आणखीनही एक गोष्ट मनात आहे, परवानगी दिली तर सांगेल. बोला. मी रस्ता पाहत आलो. प्रतापसिंग आणि त्यांच्यासारख्या बऱ्याच जणांनी स्मृतिचिन्ह रस्त्यावर उभारलेली दिसली. बरं मग मला बांधण्यासाठी जो रस्ता द्याल त्याच्याकडेला अशी हुतात्म्यांची स्मारकं उभारण्याची पाळी येऊ नये असं मला वाटतं. मी नाही समजलो. लोक इथे येतात ते त्यांच्या त्यांच्या कुटुंबाच्या चरितार्थासाठी काही पैसे मिळावेत म्हणून. त्यातला कोणी कशा देशासाठी बलिदान करण्यासाठी आलेला नसतो. त्याच्यावर हौतात्म्य लादलं जाऊ नये. अजूनही मी समजलो नाही. इथं सक्तीनं आणलेलं लेबर नाही, जो तो स्वतःच्या मर्जीनं येतो. काही जण त्यांच्या मर्जीनं, काही जण नाईलाजानं. ह्या सर्वांना जगण्याचा सारखाच हक्क असावा, नाही? अव अवश्य असावा, अवश्य असावा. पण बॉर्डर रोडवर जेवढे लोक अपघातात मृत्यू पावले असतील त्यापेक्षा कितीतरी अधिक माणसं मुंबईच्या रस्त्यांवर अपघातात मरतात. त्याकरता तुम्ही काय करता?
मी फक्त एकच करू शकतो, मुंबई सोडून बॉर्डर रोडवर काम करायला येतो. गुड. पण तिथल्याप्रमाणे इथंही माणसाच्या शक्तीला, प्रयत्नांना मर्यादा आहेत. हिमालय हा तसा इतर पर्वतांच्या मानानं अलीकडेच निर्माण झालेला पर्वत. येथली जमीन अद्याप पक्की झालेली नाही. इथे लँडस्लाईडचं प्रमाण अधिक. इतरही धोके अनेक. इथं रस्ता बांधायचा म्हणजे ते धोके स्वीकारणं हे आलंच. त्याबरोबर अपघातही आलेच. अपघात टाळता येतात काही वेळा. बऱ्याचदा अपघात आपल्या चुकीमुळे घडतात. ते टाळण्यासाठी इथं काटेकोर नियम आहेत. माणसांची दुर्मिळता इथल्या इतकी दुसरीकडे क्वचितच जाणवत असेल. पण काही वेळा इथं अपघात घडतात ते निसर्गाच्या लहरीमुळं, की जिच्यावर माणसाचा इलाज चालत नाही. येथल्या जमिनीची वैशिष्ट्य आणि निसर्गाच्या लहरी समजून घेण्याचा मी प्रयत्न करीन. त्याबरोबरच इथली माणसंही समजावून घ्या. तुम्ही सिव्हिलियन ऑफिसर आहात. आजवरचा तुमचा अनुभव सिव्हिल लोकांच्या बरोबर काम करण्याचा. आर्मीमध्ये कामाची एक विशिष्ट पद्धत असते. एक वेगळीच बोलीभाषा असते. वागण्याची तऱ्हाही वेगळीच असते. पहिले काही दिवस तुम्हाला ते अंगवळणी पडेपर्यंत अवघड वाटेल. काही वेळा रुचायचंही नाही. But have patience. थोड्या दिवसात सराव होईल. I wish you the best of luck. Thank you. Vishwanath उठला. क्षण मात्र सावधान झाला. कर्नलनी स्मित केलं. अच्छा. विश्वनाथ खोली बाहेर पडला. लाल भडक फुललेल्या निखाऱ्यांची शेगडी छोटेखाननं मेसमध्ये आणून मोठ्या लोखंडी ट्रेमध्ये ठेवली. मेजर बंबांनी खुर्ची पुढं सरकवली. काखकडून केलेली गेलेली बोटं गरम करीत मागं वळून ते म्हणाले, तुमच्याही खुर्च्या पुढे घ्या, असे शेगडीजवळ या. कॅप्टन बहल आणि कॅप्टन नायरनं आपल्या खुर्च्या पुढे ओढल्या. विस्तवाची धग त्यांच्यापर्यंत पोहोचली तसा त्यांना जरा हुरूप आला. आजही थंडी भलतीच लवकर सुरू झाली. कॅप्टन बहल म्हणाला, बाहेर धुकं दाटलं होतं. खिडकीतून पलीकडचं काही दिसत नव्हतं. दिवसभर अधूनमधून चाललेली पावसाची बुरबुर अद्यापही थांबली नसावी. गॅसबत्तीवर किडे झेप घेत होते. जळलेले पतंग पापडासारखे कडक होऊन जमिनीवर पडत होते. छोटे खाननं टीपॉय मेजर बंबांच्या खुर्चीजवळ ठेवली. किडे पडू नयेत म्हणून व्हिस्कीच्या ग्लासवर छोटी बशी झाकली. बहलनं आणि नायरनं आपापले ग्लास पुढं घेतले. छोटे खान गरम पकोडा लाना. हा साब. छोटे खान रिकामी झालेली बशी घेऊन गेला. मेजर बंबांनी घड्याळात पाहिलं, सात वाजून गेले होते. इथं दिवस कामात संपे, पण ही संध्याकाळची वेळ खायला येई. ह्या छोट्याशा युनिटमध्ये सध्या तीनच अधिकारी होते. ब्रिज खेळायला चौथा भिडू लागतो. तोही इथं नव्हता. तेच विषय, त्याच गप्पा, तीच माणसं. प्रत्येकाकडे सांगण्याजोगे विनोदच काय, सर्व किस्से संपलेले.
येऊन जाऊन वेळ जाण्याचं एकच साधन म्हणजे येथे पोहोचतो शिळी पोहोचे तो शिळी झालेली वृत्तपत्र आणि मासिकं, त्याबरोबर व्हिस्कीचा किंवा रमचा ग्लास. वर्तमानपत्राची घडी करत मेजर बंबा म्हणाले, वह नया ऑफिसर आज आने वाला था, विश्वनाथ. हां विश्वनाथ, अजून पत्ता नाही त्याचा. सात वाजले. हा सिव्हिलियन्सना वेळेची किंमत नसते. दुपारीच तो टास्क फोर्स एच क्यूवरून निघालाय, कॅप्टन सुकुमारन सुकुमारन नायर म्हणाला. हो, पण इथं कधी पोहोचणार आहे? मेजरनी विचारलं. दाराचा आवाज आला तसं मेजर बंबांनी वळून पाहिलं. कोपरापर्यंत ग्रीजनं माखलेले हात सावरत कॅप्टन मिनू खंबाटा आत आला. मेरा ग्लास कहाँ है? मिनूनं बहलला विचारलं आणि तिथूनच तो ओरडला, छोटे खान, जरा गरम पाणी लाना. काय झालं होतं? मेजर बंबांनी विचारलं. जस्ट रॉंग कनेक्शन्स, पण सगळी बॅटरी उतरवून टाकली त्यानं आणि हमारा कपडा भी गंदा कर दिया. कोणी तरुणी निदान तीस चाळीस मैलांच्या परिसरात दिसणार नाही अशा जागीही मिनू कपड्यांबद्दल एवढा जागरूक होता. इथल्या मेकॅनिकल ट्रान्सपोर्ट कंपनीचा तो इन्चार्ज ऑफिसर. गाडी दुरुस्त करताना हात खराब व्हायचेच, पण कपड्याला डाग पडलेला मिनूला खपायचा नाही. Turn out must always be smart. छोटे खाननं आणलेल्या गरम पाण्यानं मिनूनं हात धुतले. आरशात पाहून केस नीट केले आणि मेजर बंबांच्या समोर येऊन त्यानं विचारलं, इजाजत है? नाही. मेजर बंबांनी सिगारेटचं पाकिट मिनू पुढे केलं. वास्तविक पारशी कधी सिगरेट ओढत नाहीत, पण पृथ्वीतलावर जे जे काही उपभोगण्यासारखं आहे ते अनुभवण्यासाठीच परमेश्वरानं आपल्याला जन्माला घातला आहे हा मिनूचा विश्वास. Thanks. मिनूनं सिगरेट घेतली, पेटवली आणि तो म्हणाला, good night sir. Damn it, मी तुला जायला कुठं परवानगी दिली आहे? प्लीज सर, एवढं काय काम आहे? रल्हनची जीप बंद पडली आहे, उद्या त्याला सकाळी एच क्यूला रिपोर्ट करायचा आहे. हे पहा मिनू, बाहेर धुकं आहे, गाडी स्लिप झाली आणि दरीत गेली तर खुदादाद सर्कलच्या मिनीस्कर्टवाल्या मैत्रिणी अश्रू ढाळतील आणि त्यांचे शाप मला बाधतील. नो, मी तुला आत्ता जायची परवानगी देऊ शकत नाही. नाही सर, मुलींच्या डोळ्यात अश्रू ही गोष्ट आजकाल आउट फॅशन झाली आहे. मेकअप खराब होतो ना, तर होऊ नये एवढ्यासाठी तरी मी काही मरत नाही. Please let me go sir. Major बंबांनी क्षणभर विचार केला आणि ते म्हणाले, असं कर, आज लेफ्टनंट विश्वनाथ जॉईन होतो आहे. Have a drink with us and then go. Lieutenant Vishwa Vishwanath civilian officer officers आहे. आर्मी इंजिनियरऐवजी कर्नल राईटनी त्याचं पोस्टिंग इथं केलं आहे. सिव्हिलियन ऑफिसर मेजर बंबांचं मत इतकंसं चांगलं नव्हतं. त्यांचं पोस्टिंग केवळ तीन वर्षाकरता, त्यातले पहिले दोन एक महिने कामाची, नव्या जागेची माणसांची माहिती होण्यातच जायचे आणि शेवटचे दोन तीन महिने यांना जायचे वेध लागले की कामातलं लक्ष आपोआपच कमी व्हायचं.
दोन अडीच वर्षांपुरत्याच झालेल्या सिव्हिलियन अधिकाऱ्यांपेक्षा मिलिटरी इंजिनियर्स अधिक चांगले. कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीत काम करण्याची त्यांची तयारी असते. अशा ठिकाणी काम करण्यासाठी आवश्यक असलेली शिस्त आणि मनाचा व शरीराचा कणखरपणा त्यांच्या अंगी आलेला असतो. मेजर बंबा स्वतःच्याच विचारात गढले. तसा मिनू हळूच उठला आणि खिडकीजवळ उभ्या असलेल्या कॅप्टन बहलकडे गेला. सिगरेटचं थोटूक बाहेर फेकत त्यानं हलक्या आवाजात विचारलं, येतोस का बरोबर? कुठं? सिक्स फील्ड कंपनीला. कॅप्टन रल्हन आजच रजेवरून परत आलाय. त्याची जीप दुरुस्त करायला तुला क्लीनर हवाय. त्याची जीप कुठे बिघडली आहे? त्यानं बियरच्या बाटल्या आणल्यात एक डझन. आज रात्रीच धाड घातली नाही तर उद्या संपल्या म्हणेल. म्हणून तू निघालायस? तर मग काय, रमचा वैताग आलाय, चलतोस? काय मिनू, काय कुजबूज चालली आहे? मेजर बंबांनी विचारलं. कुठं काय? मिनू संभावित चेहऱ्यानं म्हणाला. नाही, दोन वेळा बियरच्या बाटल्या आणि रल्हन एवढे शब्द माझ्या कानापर्यंत पोहोचले म्हणून विचारलं. ओ नो सर, मी थांबतो आहे ना तो विश्वनाथ येईपर्यंत. आलाच वाटतं. दार उघडून विश्वनाथ आत आला. Good evening. हा भेटीचा पहिला क्षण. मेजर बंबांची नजर त्याला जोखत होती. मध्यम उंची, गौरवर्ण, कपाळावर आलेले बेफिकीर केस, निर्भय बोलके डोळे. रल्हन, नायर, मिनू सर्वच पाहत होते. मेजर बंबांनी बोलायला सुरुवात केल्याखेरीज आपणच पुढं होऊन ह्या तरुणाचं स्वागत करावे की काय ह्याचा निर्णय त्यांच्या मनात ठरत नव्हता. गुड इव्हनिंग, विश्वनाथ परत म्हणाला. Good evening and welcome to ninth field company. मिनूनं हस्तांदोलनासाठी हात पुढं केला. हे major Bamba, captain Bahl, captain Sukumaran Nair आणि तुझ्यासमोर उभा आहे तो मिनू खंबाटा. बहलनं आणि नायरनं विश्वनाथशी शेकहँड केला आणि त्याला बसण्यासाठी खुर्ची पुढं सरकवली. मेजर बंबा कोरड्या आवाजात म्हणाले, कॅप्टन नायर, मेसच्या नियमाप्रमाणे संध्याकाळी टायशिवाय मेसमध्ये यायला परवानगी नसते, हे लेफ्टनंट विश्वनाथला सांगा. सगळेच एकदम गप्प झाले. खुर्चीवर बसायला निघालेला विश्वनाथ थबकला आणि शांतपणे म्हणाला, मेसचा हा नियम मलाही माहीत आहे, पण मी टायशिवाय का आलोय हे तरी मला विचारायचं. कारणं अनेक असतील, पण इथं नियम हे पाळण्यासाठीच असतात. ठीक आहे, आजचा दिवस मी आपल्या परवानगीनं माझं जेवण माझ्या खोलीतच घेईन. Good night. Vishwanath जाऊ लागला तशी मेजर बंबांनी हाक मारली. विश्वनाथ थांबला. हातातला ग्लास खाली ठेवत मेजर बंबा म्हणाले, सैन्यात ही वृत्ती चालत नाही. अशा वागण्यानं इथं टिकता येणं कठीण होईल. मेजर बंबा, मी इथं स्वतःहून आलो आहे. मोठ्या अपेक्षा बाळगून आलो आहे. आपण सांगितलं की अशा वागण्यानं माणूस इथं टिकत नाही, तसंही असेल. किती दिवस राहणार आहे हे मला माहीत नाही, पण कसं राहावं याबद्दल माझी काही कल्पना आहे आणि आजची सुरुवात ही अशी झाली. असू द्या, उद्या भेटू. Good night.
आणि विश्वनाथ मेसच्या बाहेर पडला. तो गेलेल्या दिशेला मेजर बंबा क्षणभर पाहत राहिले. मग हातातला ग्लास रिकामा करीत ते म्हणाले, ब्लडी सिव्हिलियन, छोटे खान, खाना लाना.